सत्याला लागलं मंजूसोबत लग्नाचा वेध, मंजूचा जीव धोक्यात. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. अशातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, एकीकडे सत्याला मंजूचं वेड लागलेलं आहे, तिच्यासोबत लग्नाचा वेध लागलेला आहे आणि अशातच सत्या पोहोचतो लग्नाची शॉपिंग करण्यासाठी मॉलमध्ये, जिथे सत्या आणि मंजू खूप खुश असतात. सत्या मंजूला उचलून घेतो, जी नवरीच्या वेशात तयार झालेली असते आणि तिला घेऊन जात असतो. तितक्यात रस्त्यावरची सगळी माणसे जमा होतात, तर दुकानातली माणसे सुद्धा बाहेर जातात की सत्याचं नेमकं काय चाललंय हे बघण्यासाठी. तर आपल्याला इथे एक मोठा गोड ट्विस्ट बघायला मिळणार आहे, जिथे सत्यासोबत मंजू नसतेच, तर त्याला मंजूचं वेध लागलेला आहे. सत्या दुकानातल्या शोपीससाठी ठेवलेल्या स्टॅच्यूला उचलतो आणि मंजू समजून घेऊन जात असतो, जी नवरीच्या वेशात तयार झालेली असते. तर सध्या तरी हे सगळं बघून बलमा आणि सत्याची मित्रमंडळी हैराण आहेत, पण सत्या मात्र मंजूमध्ये गुंतलेला दिसतोय. दुसरीकडे बघायला मिळतंय की सत्याला कळतं की मंजूचा जीव धोक्यात आहे. एक माणूस ज्याच्या हातात मंजूचा फोटो असतो असं बलमा त्याला सांगतो आणि त्यानंतर मात्र सत्याला मंजूची चिंता होताना दिसते. मंजू त्याला म्हणते की तू माझी काही चिंता करू नकोस, मला काही होणार नाही. पण सत्याला मात्र खूपच चिंता वाटते, त्यामुळे तो ठरवतो की काही झालं तरी कोण तो माणूस आहे जो मंजूच्या मागावर आहे हे तो शोधायला निघतो. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. एकीकडे लग्नाची तयारी सुरू झालेली आहे, तर दुसरीकडे मंजूचा जीव धोक्यात दिसतोय. बघणं फार महत्वाचं असणार आहे की नवीन ही गोष्ट काय वळण घेणार. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.